म्हणजे पुऱ्या एवढ्या हळूपाळीमध्ये प्रसिद्ध आहे.
हां हां.
आणि कुणाला बी ते पावतात. आणि लोक त्यांचे दर्शन घेतात. आम्ही त्यांचे मुजावर आहे.
हां हां.
हा माझा पुतण्या आहे.
अच्छा, हां. काय म्हणजे कानिफनाथ देवस्थान जे आहे तर इथं असे काय कार्यक्रम घेतले जातात आणि हे लोकांसाठी का प्रसिद्ध आहे?
हे म्हणजे कसं आहे,
यांचं काय असा चमत्कार आहे किंवा काय असं यांचं आहे की जेणेकरून लोक श्रद्धेने
चमत्कार म्हणजे असं आहे की सगळ्या लोकांची भावना त्यांच्यावर आहे, त्यांना पावत येते.
पावत.
हां हां.
देव ते सगळे ते त्यांना पावते, ते त्यांची भावना त्यांच्यावर आहे.
कुठून कुठून लोक येतात इथे?
हे जो गावातले सगळे मुंबई पुन्हा जिथे गेलेले गावातले लोक आहेत,
हां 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 हां.
गेवराई, मुंबई, पुणा, जितके गावातले गेलेले बाहेर ते सगळे लोक.
गावातले जे लोक गेलेले बाहेर आहेत येते, जत्रा भरते त्यांची.
मोठी जत्रा भरते, गेल्या महिन्यातच भरली, गेल्या महिन्याचे
19 तारखेला सगळे
याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येतात,
सगळ्या जात.
जातात पूर्ण.
असे फक्त मुस्लिमच नाही असं काही
नाही
नाही नाही नाही,
नाही.
नाही नाही, पूर्ण पूर्ण जात धर्म.
सगळे जातात.
हां हां. आपण पाहिलेलं आहे की लाईव्ह दृश्यामध्ये श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान खोकरमोहाचं हे गेट आहे, हे नाव आहे.
सरस्वती घेतली बाबा त्यांनी आमच्या बाबांची.
त्याच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्र प्रदेश वाहतूक आघाडीचे अजितभाई शेख यांच्या मातोश्रीने आणि त्यांचे जे चुलते आहेत, भाऊ आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे. याचं कानिफनाथ महाराजांचं हे देवस्थान किती श्रद्धेचं आहे, महाराष्ट्रातून यातून कानाकोपऱ्यातून जे लोक येतात त्याचं महत्त्व लोकांना आजपर्यंत काहीतरी देऊन गेलेलं आहे. त्या आशेने मोठ्या प्रमाणामध्ये इथं सर्व जाती धर्माचे लोक, असं फक्त हे मुस्लिम म्हणून नाही तर सर्व गाव एकत्र येऊन याचा मोठा उरूस केला जातो, इथं मोठी जत्रा भरली जाते. असे हे श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान. हे जे गाव आहे हे गाव कुठलं गाव आहे?
हसन. बीड जिल्हा, शिरूर तालुका, कासा शिरूर.
पण या गावाचं नाव काय?
खोकरमोहा.
खोपरमोहमध्ये कुठलं देवस्थान आहे?
कानिफनाथ मंदिर.
कानिफनाथ मंदिराचा काय इतिहास काय तुम्ही सांगू शकताल का?
आता इतिहास चांगला आहे, गावकरी चांगला इतिहास करते, चांगले भावना आहे ते.
नाही, कानिफनाथ महाराजांचा काय इतिहास आहे, म्हणजे इथं काय आहे त्यांचं?
जत्रा करते 12 महिन्याला गाववाली, चांगली जत्रा करते नारळ.
त्यांचं जन्म ठिकाण आहे का हे?
हा हा हा.
आणि त्यांची समाधी इथं हे आहे का कानिफनाथ महाराजांचं?
हो, समाधी.
त्यांचं वैशिष्ट्य काय कानिफनाथ महाराजांचं काय वैशिष्ट्य असं म्हणजे मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये या खोपरमोहामध्ये आहे.
आपण पुजारी आहेत.
हां.
अरे गाव आपण सेवा करायची आणि गाव चाहतं जास्त कानिफनाथ मंदिर म्हणून आपण पुजारी आहेत तर खूप देतात ते.
काय देतात?
त्यांच्या भावनाने भरपूर कुठं उपाशी ठेवीत नाही तर भरपूर देतात रोजी रोटी.
त्यांचं काय असं सांगू शकतात का त्यांचा एखादा की अनुभव?
हा बहुत अनुभव आहेत ना त्यांचे.
काय अनुभव आहे तुमचा असा?
बहुत कोरट नाही न्याय थोडी इतका न्याय इथं होतो त्यांचा, गाववाल्याचा सगळा न्याय इथं होतो.
अच्छा.
इतकी त्यांची ही आहे वलावत भारी आहे त्यांची वलावत, त्यांना बहुत चाहतं गाव.
हा ना. समाजाला काय सांगणार तुम्ही इतर महाराष्ट्रातल्या लोकांना?
की देव चांगला आहे, पावत आहेत, नवसाला पावत आहेत, नवस पूर्ण करतेत, भावना त्यांच्यावर ठेवल्यावर ते नवस पूर्ण करतेत हे देव.
हां.
अन्याय अत्याचार सहन करीत हे देवा गावात काही जरी झालं तर इथं जास्त करून कानिफनाथ महाराजालाच हे मानित.
हां. हां.
आणि इथं एक विशेष म्हणजे असं आहे की ह्या मंदिराच्या वर घर जाऊ देत नाही कोणाचं, म्हणजे स्लॅब वगैरे माडी वगैरे कोणाची जाऊन देत नाही.
हां.
आणि ज्याचं गेलंय त्याला म्हणजे चांगल्याप्रमाणे अनुभव आलेला आहे <clears throat> असं, त्यामुळे ह्यांच्या पुढं कोणी जात नाही.
हां. हां. किती वर्षापूर्वीचं हे?
हे माझा जन्म 2003चा आहे.
मी सातवी आठवी,
नाही, पण असंच तुम्ही ऐकून असताल ना कोणाला.
हा ते मी म्हणलं ना, माझी सातवी पिढी आहे, माझ्या मुलाची आठवी लागेल पुढं, माझ्या आजी वयाची आठवी पिढी लागली त्यावेळेस माझं 60-65.
तुमचे वय किती? अच्छा. आपण या लाईव्ह दृश्यामध्ये पाहिलेलं आहे Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून की कानिफनाथ हे जे मंदिर आहे मुस्लिम समाजाचं हे पीर आहे आणि त्यांचा जन्मच इथं आहे आणि समाधीसुद्धा इथं आहे. आपण हे कानिफनाथ महाराजाचे जे आपण पीर पाहतात तर याच्यावर हे घरं आहेत बघा, तुम्हाला आपण पाहिलेले ते दृश्यामध्ये सर्व मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये इथं राहतोय आणि ह्या मंदिराच्या वर कोणाचं हे असं घर तुम्हाला दिसणार नाही. मंदिराच्या वर हे एक हे जागृत असं कानिफनाथ महाराजांचं एक वैशिष्ट्य आहे. याच्यावर कोणाचंही असा स्लॅब पडत नाही, फक्त त्या लेवललाच फक्त स्लॅब घेतला जातो आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य आहे की जर कोणी घेतलं तर त्याचा चमत्कार म्हणतात ते ऑटोमॅटिकली त्या घर कुटुंबाला घरच्यांना दिसून येतं असं हे आहे. अजित भाईशेख यांचं हे घर आहे इथं आणि सर्व त्यांचे सर्व जे नातलंग आहेत, भावकी जी आहे ती सर्व शेख समाज इथं दिसतोय पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये. मला वाटतं 70% जो समाज आहे तो मोठ्या प्रमाणात इथं आहे खोकरमोहामध्ये आणि त्याच माध्यमातून हे जागृत देवस्थान आहे. अनेक गोष्टी इथं जे नवस म्हणा काय लोक श्रद्धेने मोठ्या प्रमाणात येतात आणि त्यांच्या अनेक ज्या भावना असतात त्यांच्या मनामध्ये ते इथं पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात. असं हे कडक असं हे कानिफनाथ महाराजांचं हे पीर आहे.
मला वाटतं की सकलती बाबानंतर मी हे पहिलं पीर पाहिलेलं आहे. हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे हजारो वर्षापासून, आता सांगितलं आहे आजींनी की सातवी पिढी आहे त्यांची. सातवी पिढी म्हणजे याच्यावरून अंदाज काढू शकतात की हा जो मुलगा पाहता त्यांचा नातू आहे, म्हणजे यांची सातवी पिढी इथं जन्माला आलेली, म्हणजे त्याच्यापूर्वीचं आहे हे देवस्थान, जागृत देवस्थान आहे.
हे खोकरमोहा शिरूर तालुका, जिल्हा बीड हे माझा गाव आहे आणि अनेक लोक मला ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये ओळखतात.
त्यांच्या पाठीमागे त्यांचं घर आहे बघा.
अजित शेख माझं नाव आहे आणि ह्या ठिकाणी गावामध्ये आमचे पीर बाबा आहे कानिफनाथ. या ठिकाणी देवस्थान आमचं मोठं आहे आणि या गावामध्ये इतिहास आहे. गावामध्ये कोणाचं काही कार्यक्रम असेल तर इथं आल्याशिवाय कोणताही कार्यक्रम होत नाही. आणि आत्ता ज्या पद्धतीने आमच्या मोठ्या आईने माहिती दिली, लहान भावाच्या मुलाने माहिती दिली, नेमकं इथं काय काय कसे कसे लोक येतात, कोणताही प्रॉब्लेम असेल, कोणाची मन्नत असेल ती पूर्ण ह्या ठिकाणी खोकरमोहामध्ये पूर्ण होती.
मग आजारी असो,
त्यासाठी या जिल्ह्यामधले अनेक लोक आपल्या देवस्थानाला इथं येतात. आणि ह्या ठिकाणी असणारे सगळं आमचं कुटुंबाचे चारी बाजूने, इथं मी स्वतः माझं घर आहे, आमची आई आहे, इथं सगळं आमचे नातेवाईक आहे, सगळे आई वगैरे सगळे बाजूला.
इथं भेट
छोटे छोटे घरं दिसतात, त्यामध्ये जे सुकून आहे, जे आनंद आहे, ते आनंद कुणाला भेटणार नाही. काय की आमच्या देवस्थानाच्या आजूबाजूने सगळं आनंद घेण्यासाठी आम्हाला संधी भेटली आमच्या कुटुंबाला. ज्यांना कुणाला
आतमध्ये जायला लागतं असं वाकून, ही परंपरा आहे.
بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر. قل هو أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد، الله الصمد، لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد.